छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि संभाजी आरमार संघटनेच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त शिवशंभोगर्जना या फोक मराठी कॉन्सर्टचे आयोजन रविवारी अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता सोलापुरातील नार्थकोट मैदान येथे करण्यात आले आहे अशी माहिती संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी पत्रकार परिषदेत दिली सध्या महाराष्ट्रात शिवप्रेमी जनतेच्या सर्वाधिक पसंतीस उतरलेल्या अभिजित जाधव व अमू जाधव निर्मित या लोकप्रिय कार्यक्रमाचे संभाजी आरमारने आयोजन केले आहे बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या धर्तीवरच या भव्य दिव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवन चरित्रावरील स्फूर्ती गीतांसोबतच मराठी परंपरा देशभक्तीपर गीते देखील सादर केली जाणार तरुणाईला आपल्या तारावर थिरकायला लावणारा हा कॉन्सर्ट सध्या महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झाला आहे शिवप्रेमी मावळ्यांमध्ये या कार्यक्रमाची जबरदस्त क्रेझ आहे हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याचा रोमांचकारी प्रेरणादायी इतिहास अनुभवण्यासाठी तमाम सोलापूरकर तसेच शिवप्रेमी जनतेने सहकुटुंब कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी केले आहे या पत्रकार परिषदेत शिवाजी वाघमोडे गजानन जमदाडे अनंतराव निळ सागर ढगे आदी उपस्थित होते राष्ट्रवादामुळे संघटना प्रत्येक माणसापर्यंत घराघरापर्यंत घरापर्यंत पोचायला मदत झाली आणि यावर्षी संघ संभाजी महाराजांचा सतरावा वर्धापन दिन आणि छत्रपती संभाजी महाराजांची जयंती याच्या निमित्ताने शिवशंभू गर्जना हा एक आम्ही मराठी कॉन्सर्ट आयोजित केलेला आहे अठरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता नागपूर मैदान या ठिकाणी हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे अभिजीत जाधव आणि अमोल जाधव या भावांची जोडी जी सध्या महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृती गीताच्या बाबतीत टॉप वर आहे त्यांचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सोलापूर शहरातील जिल्ह्यातील सगळ्या शिवप्रेमी जनतेला सर्वसामान्य सोलापूरकरांना आम्ही आवाहन करत आहोत विनंती करत आहोत की संभाजी आगमनाच्या सतरा वर्षाच्या वाटचालीला आशीर्वाद देण्यासाठी आणि अठरा तारखेला होणारा सोहळा शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज हिंदुवी स्वराज्य महाराष्ट्राची लोक परंपरा देशभक्तीपर गीतांचा रोमांच अनुभवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येनं नागपूर मैदानावर संध्याकाळी सहा वाजता उपस्थित राहावं अशी विनंती